कैलासवासी रविंद्र नाना पगार यांच्यासाठी देवळा तालुका सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन. बातमी देवळा येथून. दहा ते बारा दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झाले. त्या दुःखातून महाराष्ट्र सावरत नाही तोवर नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रविंद्र पगार यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आज देवळा तालुका शेतकरी संघाच्या कार्यालयात सर्व राजकीय पक्ष व शेतकरी संघटनांच्या वतीने कैलासवासी रविंद्र नाना पगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सकाळी दहा वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष पंडितराव निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलास देवरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतीय सदस्य योगेश आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष प्रशांत शेवाळे, देवळा नगरपंचायतीचे अध्यक्ष संजय आहेर, गोविंद सूर्यवंशी, सुनील गोटू आहेर, बी के रौंदळ, भाऊसाहेब पगार, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष जगदीश पवार, जितू अण्णा आहेर, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष किशोर आहेर आदींची कैलासवासी रविंद्र नाना पगार यांच्या कार्याविषयी तसेच त्यांनी जिल्ह्यासाठी व राष्ट्रवादी पक्षाच्या वाढीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल विविध कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले. बागलाण तालुक्यातील उत्राणे गावातील सधन कुटुंबातील व्यक्ती संपूर्ण नाशिक जिल्ह्यात आपल्या अभ्यासपूर्ण कामातून वेगळा ठसा उमटवीत वेगळी ओळख निर्माण करून गेली. त्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारं व्यक्तिमत्व हरपलं आहे, अशी भावना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते कुबेर जाधव यांनी व्यक्त केली. यावेळी महेंद्र आहेर, दिलीप मेतकर, बाळासाहेब मगर, संजय सावळे, दिलीप आहेर, सोमनाथ जगताप, काशीनाथ पवार, दीपक पवार आदींसह शेकडो सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.